नमस्कार मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, भावांनो आणि हिच्या बहिणींनो. तर welcome to my vlog, e log, blog काय म्हणतात त्यात तुमचं स्वागत आहे. तर बघू शकताय मागं हे जे काय लावलेलं दिसतच असेल तुम्हाला, असं हे जे काय तयारी केली आहे मी स्वतःच केलेलं आहे.
मी चिकटपट्ट्या लावले का?
होय, ही चिकटपट्ट्या लावायच्याच कामाची आहे.
थुकपट्टी तर नाही ना लावले?
तर हां, तुपट्टी नाही लावली.
हा.
पहिला माणूस आहे जो मी स्वतःच्या बड्डेचा व्लॉग स्वतः शूट करतोय. लोकांकडे माणसं असते शूट करायसाठी, आमच्याकडे आमचे दोन हात आहेत आणि हिचे जे दोन हात आहेत ते काय कामाचे आहे नाहीत, कारण तिला काय रे काहीतरी गिफ्ट आहे, बहुतेक गिफ्ट आहे.
आहेत ना. फोन वाजायला लागलाय विशेष.
तर आता अशा शुभेच्छांची वर्षावर राहतच राहणार. मी सगळ्यांचा आधीच आभारी आहे. कुणाकुणापर्यंत पोहोचू शकत नाही, प्रत्येकाला रिप्लाय देऊ शकत नाही, त्यामुळं मी त्यासाठी आधीच माफी मागतो मित्रांनो. काय होतंय, प्रत्येकाचे रिप्लाय येतात आणि त्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकत नाही, पण तुमचे मेसेज माझ्यापर्यंत पोहोचतात. तर आता गिफ्ट काय आहे ते रिव्हील करूया आधी.
सांगणार, पण त्याच्या आधी तुम्हाला काय पाहिजे होतं बड्डेला? 2-4 वर्ष तुम्ही असं मस्त सोनं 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 करत होतात ना.
मला सोन्यासारखी बायको भेटली मला, तेच लई झालं ग.
ठीक आहे, मग राहू दे.
असं तर मी म्हणत होतो की एखादी तुला सवत आणावी सोन्यासारखी. अगं म्हणजे असं विचार करत होतो, पण जाऊ दे, ठीक आहे.
मार खाऊ नका बड्डेच्या दिवशी.
हा, बड्डेच्या दिवशी बरं ते राहू द्या, ते सोबत सोबत हे पण राहू द्या. व्लॉग बघणाऱ्यांनी आपल्या मराठी बिग बॉसमध्ये DP दादा आलेत, अंकिता वालावलकर आले, सूरज चव्हाण आहेत, वर्षाताई आहेत, आपले पॅडी दादा आहेत. म्हणजे ऑलमोस्ट सगळं मराठी बिग बॉस हे मराठी क्रिएटर्स किंवा मराठी लोकांसाठी आहे. तर थोडं हा हे महत्त्वाचं आहे, वोट कराच, पण तुम्हाला ज्यांचा ज्यांचा खेळ आवडतोय, कंटेस्टंट जे माहिती आहेत तुम्हाला, त्या सगळ्यांना वोटिंग नक्की करा.
तरी पण माझ्या भावाला वोट करा. हा, आणि बिग बॉस नक्की बघा.
हां, बिग बॉस बघा.
घरात तर भांडणं झालीच पाहिजे.
तर स्टे ट्यून राहा, कळेलच काय काय आहे ते.
अहो गिफ्ट
गिफ्ट दाखव ना, काय आणलेस गिफ्ट.
दाखवतो मी.
हां
हा, ते सांगा ना तुम्हाला काय पाहिजे होतं ते.
बघतो, एक मिनिट थांबा, मग मी तुम्हाला सांगतो काय.
नाही नाही,
बर्थडे निमित्त स्पेशल जेवण. बायको, ए बायको जरा इकडे ये.
अहो व्हिडिओ करणारे सांगितलं असतं तर नाव मी लावलं असतं ना पुढं.
होय का? जरा बस खाली, इथं खाली बस, खाली बस, खाली बस.
का मला भरवणार आहात का?
नाही नाही, बर्थडे निमित्त एवढं जे काय तुम्ही कष्ट करून स्पेशल जेवण बनवलंय ना,
अरे मटकीची उसळ, घरचं ते घरचं असं सासूबाई म्हणाल्या.
हा, मग घरचं मग हॉटेलमध्ये जेवून येतो आणि म्हणतो काय, माझं पोटच भरलं नाही आई.
ओ पाले हा देते बाबाला. आम्ही ठरवलं या पैशाचा आपलाच आहेर करूया.
100-200 मध्ये काय होणार माझं?
2-2.5 होणार नाही का?
नाही का, 2300 रुपये गेले नाही त्या दिवशी हॉटेलमध्ये?
एकट्याचे नाही ते आई, असं मोजून काढली तर जेवायला कोण येणार नाही आई.
बघते तुझे व्लॉग सगळी लोक.
नाही, पण घरचं ते घरचं असतं. हॉटेलमध्ये म्हणजे ती रोटी चावली जात नाही म्हाताऱ्या माणसांना, पोटात खळबळजनक घटना तयार होते.
Welcome welcome. सांगितलेलं ना तुला, तुला सांगितलेलं मी केक आणू नकोस. केकवर पैसे खर्च करण्यापेक्षा मला कॅश देत जावा, मला कॅशची गरज असते.
या या या. इकडे द्या केक, तुम्ही इकडे द्या. डबल डबल केक नको.
कॅशची गरज असते मला. केक कशाला आणताय मला कळत नाही.
बाजूला तो मॉन्जिनीस ओपन झाले, त्याचा फायदा आहे.
आजच्या दिवस तुम्ही केकच खावा, आज केकच खावा, तुम्ही पैसे मागू नका.
येतोय त्याच्यावर.
तुम्ही लहान नाही आता.
अरे का 400 रुपयाचा केक आहे भावा, त्यात दोन क्वार्टर दोन हे येतात माहिती आहे का?
आम्ही तुमच्यासाठी केक आणला नाही, आम्ही आमच्यासाठी केक आणला आहे.
इथं आम्ही दुनियेला टोपी घालतोय आणि
बाबाला
हॅपी बर्थडे.
बर्थडे असल्यावर
काय काय सोसायला लागतंय.
थांब.
तुझ्या आईला लय जोरात लागलं डोळ्यात.
सॉरी, आता बरोबर आले.
अगं कालच आयब्रो करून आलोय का मी, कसलं भारी दिसायला लागले ती. तू नसते आणली तरी चालली असती ती टोपी, एवढ्या जोरात लागली मला.
आम्ही हॅपी बर्थडेचं उलट केलं पण
तसंच हा, परत परत एकदा, परत एकदा.
नको आहे नको, मला ती टोपीच नको.
परत घालूया.
जरा तुमची टोपी नाही पाहिजे मला. त्या पोराला 8 महिने झाले आज जन्मून, 8 महिने झाले. आणि ह्या रांडाच्याला जन्मून 40 वर्ष झाली, 40. खरं याला अक्कल नाही. माझ्या पोराला बघायला आज आलाय म्हणून माझं पोरगं त्याकडे राहीना झाले. बघा हे बघ,
मी घालू.
चोप म्हणा पप्पा, बाबा चोप.
बोलतच नाही माझं पोरगं द्यायची. मग लय ॲटिट्यूड मध्ये माझं पोरगं आहे ना ते, कुणाशीच बोलत नाही ते.
हा चोप चोप चोप.
हा आहे ना,
बोलायला येतं का?
कसं आहे ना, प्रत्येकाला आपण मूर्ख आहोत हे सिद्ध करण्याची संधी भेटते, पण तुला जरा त्यात लईच घाई आहे मला असं वाटतंय, आहे का नाही?
आघाडीवर आहे मी, कशात तरी आहे ना आघाडीवर, बस झालं.
आघाडीवर आहे ना.
शेवटी भावाचीच गडवडणार शेवटी.
हा हा वडणार की, एका भावाची कड वडली, आता दुसऱ्या भावाची कड आहे. हा असं काही नाही लगेच
चला, आमच्या भावांना स्कोप दाखवून होप देऊन तुम्ही
कॅडबरी होती का?
नाही नाही, गोल्ड, प्रॉपर गोल्ड
अरे बर
घ्यायचंय.
चालू ठेव तू, बंद नको करू, चालू ठेव.
बा, बोल बोल,
हॅपी बर्थडे करा रे, हॅपी बर्थडे करा, हॅपी बर्थडे करा.
बोला बोला, हॅपी बर्थडे बोला, बोल मा ब इकडे हॅपी
Happy birthday to you.
नाही.
ती पण लाईट लावा ती.
ए लावू ना.
ते ही टंगस्टन वाली
केलाय, एसी बंद केलाय. हे सगळ्यांनी बोला हॅपी बर्थडे मामा.
मामा बनवायचं.
तू खाली बसून शूट घे, मला घे फक्त हे साईडला. ए इथे बायको इथे ये ना जरा.
ए कॅन्डल लावतो का लाव ना त्याला. काय व्हिडिओ आहे?
हा व्हिडिओ आहे, उभा राहा फक्त. हे आणि घालू
ए माचीस आणू का? ते लावायचंय ना.
हे ते परीला, ए परीला शिकव की ते म्हणायला.
आई
परी म्हण, हा बोल परी, परी बोल हॅपी बर्थडे बाबा.
हॅपी बर्थडे टू ए सर मागे.
त्याला घे.
हा हा उम्या, उम्या तू म्हण सर मग.
हॅपी बर्थडे करत आला आला तोंडाला साफ.
ते काय आधी आधी कुठले आप्पाचा विषय लय
हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
हे असं असं आहे ना. त्याच्या पुढचं काय डायलॉग? त्याच्या पुढं काय आहे?
आप्पाचं काय?
आप्पाचं घरात लक्ष नाही पण बाहेर लक्ष आहे.
हा, बाहेर लय काहीतरी विषय आहे आप्पाचा.
हा, ओके ठीक आहे.
आता मला
नाही, नाही लावलं. चला कुणाला? ये ना बरी ये, बरी कुठे गेली? ये, ये, ये.
ती कॅन्डल अशी
ऑलरेडी शूट होतं.
मर्डर नाही करायचा.
असू दे, असू दे.
हा. तुम्ही दोघांनी केक लय लांब ठेवले आता. लांब.
घे पुढे, घे पुढे घे.
हा टेबल फिरवा. नाही, पुढे सरकवा.
पुढे ढकला ना.
हा ओके, हा ओके. बरी इथं बघ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Nikhil.
ना तुला कापून देते,
बरोबर वहिनी, हा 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 हा.
क्रेडिट कार्ड आहे अशा ते.
असू दे, कापताना कळलं नाही.
काय जमलं ना हो.
अरे ते हे तरी कर मेणबत्ती.
फुक ना. अरे काय उलट काम आहे सगळं.
तुम्हाला आवडीचं गिफ्ट दिलं.
माझ्या आवडीचं गिफ्ट देते माझी बायको मला. काय देते? उघड तरी.
मला काय देणार माझ्या birthday
लय उत्सुकता शिगेला आणून.
मला माझ्या बर्थडेला काय गिफ्ट मिळणार?
तुला काय पाहिजे तुझ्या बर्थडेला? डिवोर्स देऊन टाकतो बस, खुश तू. आणि काय पाहिजे तुला? अरे
धरा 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 धरा.
हा ठीक आहे, ठीक आहे.
धरा तुम्ही तुमच्या हाताने खोला.
नाही तर कळलं तर ह्याच्यामध्ये डिवोर्सचे पेपर ठेवलेत असं व्हायचं नाही तर.
वाचा काय लिहिलंय ते वाचा. काय लिहिलंय?
मी सोन्याचा शौकीन आहे मान्य आहे, पण गोल्डच्या बिस्किटच्या नावाखाली हे जे चॉकलेट खपवणं चाललंय ना, हे जे तुमचं, हे मला खपलेलं नाही. सासूबाई तुम्ही जर व्लॉग बघत असाल तरी तुमची पोरगी आणि तीन सोन्याची बिस्किट घेऊन जावा माघारी, नाही पाहिजेत मला.
सोन्यासारखी पोरगी दिली असं मगाशीच तुम्ही म्हटलं.
असं चला आता सोनं गोड मानून घेऊया. काय त्याच्या आईला हे असलं लहानपणी आम्ही सोरटमध्ये घेऊन खायचो.
अहो. अहो या महिन्यात तुम्ही जे घर खर्चाला पैसे दिले ना त्यातनं 7 रुपये उरले. मग 6 रुपयामध्ये 3 चॉकलेट आले, नाहीतर डब्बाभर आणणार होतो.
असं. खूप छान होतं गिफ्ट. मी पण तुला असंच काहीतरी गिफ्ट देईन.
जोक जोक होता.
जोक जोक दाखवतो मी तुला.
गिफ्ट मी उद्या देते. ओके हा.
काय करतोस आता? हातानं वाकव त्याला बाळा, वाकव त्याला हातानं. हा भावेश, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला सुद्धा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आज माझ्या वाढदिवसासोबत ह्याचा वाढदिवस सुद्धा असतो, तर याच्यासाठी सुद्धा शुभेच्छा होतेत. आता हे याच्या बहिणीचा पराक्रम आहे, हिला केक आण म्हणून सांगितलेलं, तर दाताची ट्रीटमेंट चालू आहे म्हणून हिने अय्यंगारमधनं केक आणलाय.
त्याच्या दाताची ट्रीटमेंट चालू आहे.
हां बरोबर.
हॅपी बर्थडे बाळा.
Happy birthday, happy birthday,
Thank you.
Happy birthday, happy birthday,
happy birthday Bhavesh. हा गणा
गणा थम्सअप पितोय.
नग म्हणतोय तो, बाकी सगळ्यांना दे.
हे खाणार आहे का? हे खाणार आहे, देणार देणार.
आवडला
अजून काय आहे?
एकच केक आणि या फ्लेवरला तुम्ही नखरे केले तर म्हणून हा घेतला होता. तुम्ही रोल आणला, त्यांचे पण रोल.
रोल आणले?
ए, हर्षदा, हिला दे ग, तिला पाहिजे.
हा.
थांब, तिला थोडासा.
थोडा दे, थोडा दे, थोडासा दे बाळा, थोडा दे.
थांब, मी देते, थांब. एवढा खा, परत खाणार आहे का?
आम्ही लोक खाण्यापिण्याचे एवढे शौकीन आहे ना
हा पाहिजे.
की आपल्याला खायप्यायच्या गोष्टीमध्ये लय लाड आहे.
हा देते, थांब.
अगदी हा, खायच्या पण आणि प्यायच्या पण.
हा थांब एक मिनिट. हा खा पूर्ण, मी देते.
हा डोनट आहे हा.
हे तुला काय पाहिजे? तुला कोणतं पाहिजे?
अगे
रेनबो कलर का? हा खा, हा खा, हा खा, हा खा, हा खा, मी देणार परत तुला.
काय?
मला त्या दिवशी मी एकच आणलेलं काल,
Wow,
काय झालं?
मामच्या अंडे खाल्ले.
thank you Bhavesh, thank you.
केकमध्ये पैसे वेस्ट केले.
पैसेवाला नाही.
ॲक्च्युली बड्डेला जाताना ना जरा पुढे कसं आहे माहिती आहे का, नाही ॲक्च्युली बड्डेला जाताना ना समोरच्याला जे आवडतं ना ते घेऊन जावा.
विचारून जावा.
तुम्हाला आवडतं म्हणून केक घेऊन जाणार, कापणार आणि तुम्हीच अर्धा खाणार असं करू नका. आमचं कसं वरडते बघा, त्याला लय जोर आलाय.
नाना तो
त्याचा पण आता डिसेंबरमध्ये बड्डे येतोय ना म्हणून.
नाना तो
नाही, मला जरा दे.
गाणा
आई खोबरा.
आणि केक देण्यापेक्षा ना कॅश द्या, कॅशची गरज असते. केक काय आमचा आम्ही घेऊन खाऊ शकतोय हो. 500 रुपये कॅश दिले तर तेवढंच कुठं कामाला येते.
मला खोबरा देते.
आणि मी स्वतःला ना एक गिफ्ट घेतले, थांबा तुम्हाला दाखवतो स्वतःसाठी.
हर्षदा, मला थोडस खोबरं आहे.
थांबा 2 मिनिटं घेऊन येतो.
गणा, गणा मला दे, दे मला, दे मला लवकर.
जॅम रोल.
गणा मला दे,
आई का दोनदा दोन परी खा.
छान आहे, जास्त गोड नाही ना, चांगलं लागतं.
मला दे, दे.
मी काल आणलेला पण सिंगल नाही खाल्ला.
हे बघा, हे बघा, हो हे बघा,
मला मी नाही खाल्ला.
हो, तुम्ही खाणार आहे?
हे गिफ्ट, ये तोफा हमने खुद को दिया है. म्हणजे मोठे शाननं स्वतःचा सत्कार करून घेतलाय मी. तीच रात्री घेऊन झोपता पण येते ना, असं आहे.
हे बघ, हे बघ, ठेवलं, थांब.
ॲक्च्युली गेलो होतो शॉपिंगसाठी, पण हे आवडलं म्हणून हे घेऊन आलो. कसं आहे फळ आहे आपलं.
त्यामुळं
हा स्टेट येऊन राहा.
पाहिजे तुला?
गेला नाही होय तुम्ही अजून? अजून संपला नाही बर्थडे, स्टेट होऊन राहा, अजून लय मोठी पार्टी आहे. जरा झोपतो 5 मिनिटं. हे आहेत आमचे आकाश पाटील. हे शासकीय कर्मचारी आहेत, खूप मोठ्या पदावरती आहेत. कधी वेळ भेटत नाही त्यांना आम्हाला भेटायसाठी.
आज भावासाठी वेळ काढलाय.
हां, 25 ऑगस्टला त्यांचा पण वाढदिवस असतोय. तर बड्डे कधी आम्हाला बड्डे पार्टी कधी 25 ऑगस्टला भेटली नाही, ती गोष्ट वेगळी आहे.
देऊया देऊया, या वर्षी देऊया.
नक्की का?
देऊया.
का व्हिडिओमध्ये बोलायला लागलाय, लक्षात ठेव. अख्खं पार त्या ऑन रेकॉर्ड नाही, पार कोल्हापूर, निपाणी, पार कुठे कुठे नेलता ना आम्हाला, पार तिथं.
ऑन रेकॉर्ड. लॉलीपॉप.
हा, तिथं वर जातोय व्हिडिओ, लक्षात ठेव. आणि मागची मागची माणसं कुठे गेले रे?
येतील येतील.
येतील आता, येतील, आल्यावर दाखवतो तुम्हाला.
आले आले.
आले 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 आले.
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 सावंत माधुरच्या रिव्हरला पोहोचला.
झालं आहे, घातली दिली शिव्यानं.
कधी गेला तो? अरे मग काय, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भावा.
वाढदिवसाच्या धन्यवाद धन्यवाद. ह्यो पण लय मोठ्या कंपनीमध्ये सेंट पेंट बनवतोय. तर आता व्लॉग कंटिन्यू राहील पुढं, स्टे ट्यून राहा. धन्यवाद. तुम्ही सुद्धा तुमच्या वाढदिवसाला 2, 4, 5, 10 असे भरपूर केक कापले असतील, पण तुम्ही किती केक कापताय ह्यापेक्षा तुम्ही किती मित्र गोळा करताय हे खूप महत्त्वाचं असतं. त्यातला आमचा ह्यो एक नमुना आहे बघा. आता ह्याच्याकडं हे असं लुक द्यायचं कारण काय होतं माहिती आहे काय, याला कधीच एका गाडीत कधीच काय पेटवता आलं नाही. त्यामुळे <laughs> मागणं आमचा पाटील त्याला सांगतोय व्यवस्थित पेटव, इकडचा भाग मी खाणार नाही म्हणून. तर हे दोन्ही केक आणले यांनी. केक खूप छान होते. त्यातला एक केक आमचा रेग्युलर हॉटेल असल्यामुळे तिथं त्यांतल्या स्टाफला दिला आणि दुसरा केक घरी घेऊन आलो. कारण कसं आहे माहिती आहे का, केक नाश करायला आवडत नाहीत मला, आणि त्यातल्या त्यात अन्न तर नाहीच नाही. त्याला सांगत होतो मी फुकतोय ना लय घाई तुला, असं आहे. तर बर्थडे आमचा सर्वसामान्य माणसाच्या घरात बर्थडे कसा असतो माहिती आहे काय, बर्थडे संपला का नाही पुढं 4 दिवस असं जेवढे जेवढे फ्लेवरचे केक आणलेले असतात का नाही ते रोज बसून खायचे, नंतर वाटायचे, संपवायचे. हो बघा, हो बघा, हो बघा, ही बघा.
ती मग.
आमच्या मातोश्रींना तर केक आवडतच नाही. तिचं केक म्हणजे काय वेगळंच आहे. तिला आता काय सांगावं, आमची म्हणजे आमच्याच मातोश्रींना असं नाही, पण तुमच्या पण बऱ्याचशा ह्या जनरेशनच्या मातोश्रींना केक, पाणीपुरी, शेवपुरी असलं आवडत नाही. बाहेर उभारून रस्त्यावर खाणार नाहीत, पण घरी आल्यावर मटामटा खात्यात. असं आहे, असं आहे. हे बघा कसं खातोय. तर अशा पद्धतीनं तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा पोच झाल्या माझ्यापर्यंत.
बरे हात जवळ दाखव.
मी तुमच्यापर्यंत पोचू शकलो नाही, त्यासाठी माफी असावी. हाय कर बरी.